आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
महसूल सप्ताहाच्या प्रित्यर्थ रोह्यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र शासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशाने चालू असलेल्या महसूल सप्ताहामध्ये आज शिवकालीन किल्ले भवानीगड बिरवाडी रोहा येथे वनपरिक्षेत्र रोहा मुरुड व महसूल विभाग रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी रोहा प्रांत अधिकारी साहेब यांनी प्रथम वृक्षारोपणासाठी शिवकालीन भवानीगडाची निवड केल्याने सर्व परिसरामध्ये आनंदाचे वातावरण होते. यावेळी बोलताना महसूल नायब तहसीलदार मोकल म्हणाले की, सरकारी योजनांचा पाठपुरावा करण्यासाठी लागणारी सर्व अत्यावश्यक कागदपत्रे ही शेतकऱ्याने जमा करून ठेवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर गड संवर्धनासाठी आवश्यक असणारी सर्वतोपरी मदत महसूल विभागाकडून करण्याची ग्वाही मोकल यांनी दिली. तर वनपरिक्षेत्र अधिकारी मुरुड सौ वर्षा पौळ मॅडम म्हणाल्या की, सदरची जागा ही वने अंतर्गत येत असल्याने बांधकाम परवानगी देण्याची प्रक्रिया ही क्लिष्ट आहे, परंतु 3(2) अंतर्गत सदर असणाऱ्या विविध योजनांसाठी परवानगी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करून संपूर्ण सहकार्य करू असा आशावाद दिला. सदर शासकीय कार्यक्रमासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी मुरुड श्रीमती वर्षा पौळ मॅडम, नायब तहसीलदार महसूल रोहा श्री PB Mokal साहेब, वन परिमंडळ अधिकारी चणेरा लक्ष्मण हंबीर, मंडळ अधिकारी चणेरा प्रकाश मोकल, अव्वल कारकून रोहा धर्माजी लेंडी, वनपाल गायकवाड भाऊसाहेब, ग्रामपंचायत अधिकारी RB Patil, ग्राम महसूल अधिकारी चणेरा अरविंद देशमुख, ग्राम महसूल अधिकारी टेमघर रुपेश वाडकर, पोलीस पाटील चणेरा गिरीश विचारे, पोलीस पाटील खैरे खुर्द अबिल रौफ इस्माईल पित्तू, पोलीस पाटील टेमघर अभिजित अनंत भोईर, पोलीस पाटील बिरवाडी रवींद्र आयरे, ग्राम महसूल अधिकारी न्हावे नंदकुमार पाटील, पोलीस पाटील सोनखार पांडुरंग दिवकर, पोलीस पाटील महादेव खार प्रभाकर गायकर, पोलीस पाटील सारसोली हसमुख पवार, ग्रामपंचायत सदस्य सुधीर ठाकूर व भवानी मंदिर ट्रस्ट बिरवाडीचे पदाधिकारी रवींद्र बाबरे, भरत मुंगळे, जयवंत मुंगळे, विलास सावंत, रवींद्र आहिरे, सुधीर ठाकूर, संतोष चव्हाण हे उपस्थित होते. त्याचबरोबर बिरवाडी ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळाचा देखील सहभाग आवर्जून होता. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयवंत मुंगळे यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया.
माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी या आपल्या महसूल विभागासाठी 1 ते 7, 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंतचे एक विशेष कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आजच्या तारखेचं एक विशेष महत्त्व आहे. 3 ऑगस्ट रोजी आपण पाणंद रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी जाणारे जे रस्ते आहेत, अशा ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडांची लागवड करून रस्ते सुशोभीकरण करणे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाण्याचे धूप थोपवणे हा मुख्य उद्दिष्ट आहे माननीय महसूल मंत्री यांचा आणि तो आज या ठिकाणी आपण या गावी केलेला आहे. अतिशय लोकांनी चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही आज करीत आहोत.
शिवकालीन किल्ला निवडला.
ही प्रेरणा माननीय उपविभागीय अधिकारी यांनी आम्हाला सांगितली होती की एखाद्या शिवकालीन किल्ल्याजवळ हा कार्यक्रम करावा आणि त्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आम्ही आज हा शिवकालीन किल्ला निवडलेला आहे.
मॅडम, आज वृक्षारोपण झालंय, काय सांगाल तुम्ही?
आज इथे महसूल विभाग आणि वन विभाग यांच्या एकत्रीकरणातनं वनमहोत्सव अंतर्गत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. भवानीगड हे अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे. याच्या निसर्गामध्ये अजून भर वाढण्यासाठी आज आम्ही इथे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतलेला आहे.
काही झाडं जगवण्यासाठी काही प्रश्न आहेत, तुमच्याकडून काय सहकार्य मिळेल?
झाडं जगवण्यासाठी वरती गडावरती पाण्याची सुविधा आहे. ग्रामस्थांनी थोडं सहकार्य केलं तर झाडं निश्चितच उन्हाळ्यातही जगू शकतात आणि पर्जन्यमानही बऱ्यापैकी चांगलं आहे. आणि ज्या झाडांच्या प्रजाती आहेत निवडताना शक्यतो त्या लोकल असाव्यात, म्हणजे इंडिजिनियस असाव्यात.
ठीक, धन्यवाद.